हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि यावेळेस मी आपल्या सर्वांसाठी एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलेली आहे, जो आहे आठवणींचा पोस्टबॉक्स. तर या पोस्ट बॉक्समध्ये विविध विषयावर आधारित पत्रे असतील, तर ते पत्र मी आपल्या सर्वांसमोर सादर करील. आठवणींचा पोस्टबॉक्स या पहिल्या एपिसोडमध्ये मी आपल्या सर्वांसाठी 15 ऑगस्ट या विषयावर आधारित एक पत्र घेऊन आलेली आहे. चला तर मग बघूया या पत्रात नेमकं काय लिहिलेलं आहे. तर आजही कॅलेंडरवर 15 ऑगस्ट ही तारीख बघताच तो दिवस आणि ती सकाळ आठवते. आईचा तो आवाज, बाळा उठ लवकर, आज 15 ऑगस्ट आहे, तुला जायचं आहे ना शाळेत. आईचा आवाज ऐकून अगदी खडबडून जाग यायचा आणि एकदम धांदल उडायची. मग आई शाळेच्या गणवेशाला अगदी कडक प्रेस करून जायची आणि त्या प्रेसमुळे गणवेशाला एक वेगळाच रुबाब यायचा. नव्या कोऱ्या पांढऱ्या मोजांवर टापटीप चकाकणारे ते काळे बूट आणि हातात छोटा तिरंगा मिरवत स्वारी निघायची शाळेत. शाळेच्या आवारात पाय ठेवताच ऐकू यायचा तो ढोल ताशांचा गजर. शाळेच्या मैदानावर जमलेल्या मित्रमैत्रिणींची ती गडबड, कारण त्या दिवशी ना कुठलाच गृहपाठ ना कुठलाच स्वाध्याय, बस मज्जा मस्ती आणि धमाल आणि 15 ऑगस्टचा तो दिवस. तिरंगा उंच आकाशी फडकताना बघून छाती अगदी अभिमानाने भरून यायची. जनगण म्हणताना तर अंगावर अगदी शहाऱ्यांची शालच पसरायची. प्रमुख पाहुण्यांच्या भाषणापेक्षा जास्त उत्सुकता असायची शेवटी मिळणाऱ्या चॉकलेटची. आणि त्यातही सगळे कार्यक्रम आटपून झाल्यावर गावात एक प्रभात फेरी निघायची. त्या दिवसाचं एक शेड्यूल ठरलेलं असायचं. तर आजही तो दिवस आठवताना त्या प्रत्येक आठवणी जाग्या होतात. तर तुम्हालाही तुमचा 15 ऑगस्टचा दिवस आठवतो का बालपणीतला? ते आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा आणि हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर नक्की शेअर करा.